नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणमधील मोहोने परिसरातील बंद NRC कंपनीची संरक्षक भिंत कोसळली. पहाटेच्या सुमारास घडली घटना. भिंतीलगत उभे असलेल्या वाहनांचे मोठे नुकसान. गेले अनेक वर्षापासून NRC कंपनी बंद होऊन अनेक कामगार रस्त्यावर आले. कालांतराने NRC कंपनीची जागा अदानी समूहाकडून
खरेदी करण्यात आली. या जागेवर अदानी समूह करून वेगवेगळे कामे चालू असून त्यामुळे येथील नागरिक, भूमिपुत्र यांचा त्या सर्वत्र गोष्टींना विरोध आहे. आशातच मोहोने विकास कॉलनी येथील कंपनीच्या जागेची कंपाऊंडिंग संरक्षण भिंत कोसळून अनेक वाहनांचे मोठे नुकसान झाले असून नागरिकांनी भरपाईची मागणी केली आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, ते म्हणाले, आज पहाटेच्या पाच वाजून तेरा मिनिटांच्या सुमारास मोठ्याने आवाज आला. मोठा आवाज आला त्यामुळे घराच्या बाहेर आलो तर समोरची भिंत पडली होती. या भिंतीखाली चार ते पाच ऑटो रिक्षा, चार ते पाच दुचाकी वाहन आणि काही फोर व्हीलर भिंतीखाली दबले गेले असून जीवितहानी झाली नाहीये. येथे वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ही प्रॉपर्टी अदानी समूहाची असून या अदानी समूहाने संपूर्ण नुकसानाची भरपाई घ्यावी. त्याचप्रमाणे ही जी झाडे आहेत ही झाडे या वस्तीवरती पडू शकतात, त्यामुळे त्या संदर्भात उपाययोजना नगरपालिका किंवा अदानी समूहाने करावी अशी आमची मागणी आहे. त्यामुळे या दुर्घटनेत स्थानिक नागरिकांचे जे नुकसान झाले आहे ते प्रशासन अथवा अदानी समूह भरपाई देते का हे पाहावे लागेल.
आज पहाटे अ, सकाळी सुम पाच वाजून तेरा ते पाच वाजून पंधरा वाजाच्या सुमारास मोठ्याने आवाज आला. मोठ्याने आवाज आल्यामुळे मी घराच्या बाहेर आलो. बघितलं तरी समोरची भिंत पडली होती आणि त्या भिंतीखाली चार ते पाच ऑटो रिक्षा, चार दुचाकी वाहनं आणि एक फोर व्हीलर त्या ब- भिंतीच्या खाली दबली गेली असून इथे कुठली मनुष्यहानी झालेली नाहीये. पण इथे चारही रिक्षा आणि चा पाचही रिक्षा आणि चार अ, टू दुचाकी आणि एक अ, चारचाकी वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि अ, ही प्रॉपर्टी ही अदानी अ, ग्रुपची प्रॉपर्टी असून त्या अदानी ग्रुपनी या संपूर्ण ब- भरपाईची जबाबदारी घ्यावी आणि ही संपूर्ण ब- भरपाई भरून द्यावी असं मला वाटतंय. आणि त्याच प्रकारे ही जी झाडं आलेली आहेत, ही जी झाडं पण अ, ब- या ब- वस्तीवरती प- पडू शकतात, तर त्यासाठी त्या झाडाचाही काहीतरी उपाययोजना नगरपालिका किंवा अदानी अ, ग्रुपनी करावी असं मला वाटतंय.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.